माझ्या ताईच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. ब्लड काढून दे.
हे बघा, आमच्या वीरला सुट्टी असल्यामुळे आम्ही वीरला
सकाळी सकाळी जिद्द करत होता वीरेन आणि मग त्याला तर आज वीरला लसीकरणाला पण न्यायचं आहे, तर मला खूपच म्हणजे नाही ना लागत, फुकून खायचं.
नाही मग तुम्ही वीरेन ऐकत जा.
कसं झाला खायचे? हातवर करा.
मला.
दोघालाही नाही भेटणार मग, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
नाही नाही नाही.
आज मी खूप उशिरा उठली आहे. बघा पसारे जागच्या जागेवर आहे. रात्री भांडे पण नाही घासली, खूप त्रास आला. नाही त्रास नव्हता आला मला, ॲक्च्युली काय आहे माझी तब्येत खराब झाली होती म्हणून नाही का मी घासलीच नाही. बघा जिकडे तिकडे पसारे पसारे. आता हेच अहो बाय, चला आपली ड्युटी चालू. तर हे 1 2 3 3 पॉकेट का घेतली गेस करा, कारण आम्ही तिघेच आहो इथे. तर हे बघा मी सगळं रेडी करून ठेवली आहे आधीच. इथे वाटाणेसुद्धा टाकणार आहे मी. तर मित्रांनो तुम्ही सांगा की यूपीची टेस्ट चांगली राहते की मॅगीची? मला तर मॅगीच आवडते, मी नेहमी मॅगीच खाते. मी यूपी खाऊन बघितलं पण मला आवडलं नाही, पण कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. मग हे फोडून वगैरे घेतली मी आणि मग आता वेळ आली, सुरुवात केली मी मॅगी बनवायला. पहिले टाकली थोडी मोहरी, जिरा, कांदा. फ्लेम थोडी स्लो करत आहे मी, कारण की जळून जाते जास्ती फ्लेम राहिलं तर. मग याच्यामध्ये ॲड करत आहे मी मिरची, कारण की मी थोडंफार तिखट खायला सवय लावत आहे. कसं बाळांना जर एकदम फिकं दिलं ना तर मग ते त्यांना जे क्रीमची सवय राहते ते होते, म्हणून मी सहजासहजी थोडंफार तिखट खायला त्याला लावते. तर मग मी चम्मच विसरले होते, तर मी चम्मच घेतले. इथे मला जे कांदा टाकली मी ते मला असं ब्राऊन झालं तरच चांगलं वाटते. मी म्हणून मी नेहमी ब्राऊनच करते कांदा. मग आता टमाटर टाकते मी त्याच्यामध्ये. मी टमाटर वगैरे तिथे ॲड केली. मग काय हळद थोडीशी तुम्हाला वाटते तितकी, थोडं मिक्स करून घ्या. माझी हळद थोडी कमी झाली आहे तर मी आणखी ॲड करते. तुम्हाला जितकं हवी असेल तितकी ॲड करू शकता.
आणि मग मी इथे वाटाणे टाकून देते. मॅगी 2 मिनिट म्हणते, पण मला 2 मिनिटात बनवलेली मॅगी माहीत नाही आवडत. मॅगी 2 मिनिटात म्हणतात, पण 2 मिनिटात नाही, मला तर 5 मिनिटं लागते बनवायला, कारण की ह्या पद्धतीने मी मॅगी बनवते. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते तुम्ही मला नक्की सांगा. मग चवीनुसार मग मी याच्यामध्ये थोडं मीठ टाकते. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, मी माझ्या हिशोबाने टाकते. आणि हे थोड्या वेळ अशीच मी झाकून शिजवते. आता मॅगी मसाल्याचे 2 पॉकेट इथे ॲड करते. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. पॅकेट 3 घेतली, पण मी मसाल्याचे पॅकेट 2च ॲड करते, कारण की माझे घरगुती मसालेसुद्धा मी तिथे ॲड केली आहे, मिरची वगैरे, मीठ वगैरे. तर मॅगी मसाला थोडं कमीच टाकते. एक पॉकेट वाचवून ठेवली, कारण की मी कधी फोडणीच्या शेवया वगैरे बनवते ना, तर तिथे मग मी टाकते. तर मॅगी मसाला फायनली ॲड झाला आहे. आणि हे असं मग 2-3 वेळा परतून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. आणि हे बघा वाटाणे असं असे झाले, याचे कलर ते समजून जायचे की हलके फार शिजले. आणि हलके शिजू द्यायचे याच्यामध्ये, कारण की बाकी मग मॅगी सोडल्यानंतर आपण जे मॅगीमध्ये पाणी वगैरे थोडंसं ॲड करतो तर त्याच्यामध्ये ते शिजतात. मग फायनली मी मॅगीला इथे टाकली आहे, तुम्ही बघू शकता. 2-3 वेळा फिरवून घेते. <coughs> आता तुम्ही विचार करत असेल की या अशाच फिरवत आहेत. हे थोडं मिक्स करून घेते फार नाही केलं आणि तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड केलं डायरेक्ट तरी मॅगी बनतेच, पण मी फिरवून घेते खालीवर असं. आणि मग याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तितकं फार काही मिक्स नाही झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तुम्ही कोमट पाणी पण ॲड करू शकता, नाहीतर मग असंही साधंही पाणी ॲड केलं तरी चालते. मग गॅसची फ्लेम हाय करून द्या, कारण की हाय याला जेव्हा उकळी येते आणि जेव्हा शिजते तेव्हा ते मग पूर्ण होऊन जाते. आणि असं पूर्ण त्या पाण्यामध्ये असे डुबले पाहिजे, इतकं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा.
पुढे टाकली मम्मी तू ना.
कारण की हे बघा याला किती एक्साइटमेंट, हा बघा कसा आला इथे. मम्मा पूर्ण टाकली तू? हो बाळ मी पूर्ण टाकली. काहून तू नाही खाणार आहे?
खाणार
खाणार आहे? नाही देत ना?
अच्छा, तर मग तुझ्यासाठीच बनवत आहे बाळ, सोबत आम्ही पण खातो आज.
हो, तीन चमच दे.
तू आपण लसीकरणाला कधी जाऊ? लसीकरण आहे ना तुझं आज?
हो, आत्ताच्या वाजता.
मग मॅगी खाल्ल्यावर?
हो.
ठीक आहे.
जय बाबा.
तर मग हे असं मधामधात थोडंफार फिरवत राहायचं, याला असं वेगळं वेगळं करायचं. हे जुडून आहेत तर मी लांबच ठेवली, जास्ती तुकडे नाही केली, कारण की लांब लांब राहिली तर माझा जो वीर आहे तो काटेरी चम्मचनी खाते, तर त्याला मजा येते असं, म्हणून मी लांब लांब जास्ती तुकडे नाही केली. आणि याला मग झाकून देते सांबार वगैरे ॲड करून. बरेचसे लोक याला कोथिंबीर म्हणतात, पण मी सांबारच म्हणतो गावठी पद्धतीत, कारण की आपण म्हणजे दुसऱ्यांना दाखवासाठी आपली भाषा कशाला चेंज करायची, जे रुटीनमध्ये बोलतो तेच बोलायचं. आणि मग हे असं मिक्स केली मी 2-3दा आणि बघू शकता मग असं झाकून दिली, हेच प्लेट झाकली मी. मग आता शिजल्यानंतर बघू आणि मी तुम्हाला दाखवते कसं. तर फायनली तुम्ही बघू शकता माझी मॅगी तयार झालेली आहे. हे बघा किती छान. हे असं हलकं थोडं ठेवायचं, कारण की जेव्हा आपण मॅगी खातो ना तर त्याच्यासोबत कसं सूप थोडंसं राहिलं तर ग्रेव्ही छान वाटते.
पप्पा झाली मॅगी.
तर मॅगी इथे झालेली आहे आणि विरेनला सुटली आहे घाई मॅगी खायची. देऊ कोणत्या प्लेटमध्ये देऊ?
हो.
तुझा प्लेट कुठं आहे?
हा, तिथं.
काढ, चल प्लेट काढ. मम्मा हेल्प नाही करत, तू काढ प्लेट,
हा, हा.
काढ प्लेट. आज तेवढा मोठा प्लेट, छोटा प्लेट घे ना, तेवढा मोठा प्लेट कशाला घेते? हे बघ, हे याचं प्लेट, एकच घे बाळ.
काढून दे. दे.
दाखव तुझा प्लेट दाखव.
हा.
हा वीरेनचा प्लेट. आता इथे देणार आहे मी याला मॅगी. मॅगी सुद्धा खायची पद्धत माहीत आहे कसं खायचं, गोल गोल पकडायचं, फिरवते आणि मग त्याच्यामध्ये चम्मचमध्ये हे करते आणि मग खाते. उचल.
अरे.
आली नाही, नाही सॉरी, बेइज्जती झाली. हां तसं नाही, बघ मी करून दाखवते तुला. हे बघ, असं केलं, असं केलं, असं उचलणं.
आ आ
फूक ना पहिले, फूक.
मग 10:30 वाजले.
आ आ.
आहे यमी? तर मग खा.
तर मग मी याला चटई वगैरे टाकून दिली आणि खालीच बसवली, कारण की कोणतीही वस्तू खाताना खाली बसून खाल्लं तर चांगलं असते. मला माहीत आहे ट्रेंडिंग जमाना चालू आहे, टेबल खुर्च्यावर बसून खायचं, पण नाही, मला खाताना कोणतीही वस्तू जर खाली बसून खाल्लं तर कशी फार म्हणजे आजी आजोबापासून आपण शिकत आलो, जेवण करताना खाली बसून जेवावं किंवा खावावं, तर मी तेच पद्धत यालासुद्धा देत आहे. लॉक मारली आणि आता लसीकरण द्यायचं आहे वीरला, तर लसीकरणासाठी आम्ही चाललो. काय होत? द्यायचं कुठे द्यायचं, पायाला की हाताला? कुठे द्यायचं इंजेक्शन? कुठे पाहिजे?
आपण कुठं देतो इंजेक्शन? आपण इंजेक्शन कुठं देतो?
नाही, तो घाबरत नाही.
हां,
तिथे पाहिजे. आता तिथे त्याला तुझ्याकडे इंजेक्शन नाही आहे.
आमच्या आमच्यातून घ्यायचं आहे,
कुठे?
आमच्या आमच्यातून घ्यायचं आहे. आज दुखलं का नाही दुखलं?
हा?
आज दुखलं का नाही?
नाही, बसलं तर दुखते, नाही तर मग नाही दुखत. मार्केटमधून आणलेला आता भाजीपाला साफ करायचा राहिला होता. बहीणचे कामही नाही सरत, सकाळ डाव्या संध्याकाळ झोपतपर्यंत कामच कामं होते. आता ह्या भाजीला खुडा लागन, शेंगा तोडा लागन. अरे वा, माझा फायदा झाला, एवढा सांबार आला. आ हा, मेरी तो मजा बन गई. यांनी थोडीफार मदत करतेत. मी आली थकून दिसली, कपडे आणले. आता भाऊसाहेब घडी पण करून ठेवणार आहे. सॉरी सॉरी, भाऊसाहेब नाही, नवरोबा.
घडीच करू नका.
घरच्या घडी करून आलेच आहे. बापरे, किती काळजी घेते. हे आमचे पसारे सकाळून आम्ही तसेच ठेवून गेले होते, आता घड्या करून आणले आहे. आता ठेवतात त्यांनी.
ठेव ना.
आणि नाही नाही, तुम्हीच ठेवा ना, मी मला भाजी वगैरे खुडायची आहे, मी खुडतो.
नाही, कधी
चाय मांडलाय, भाजी खुडत राहतो.
त्या माझी पूजा पाठ तू करशील मग, देवावात करशील.
पूजा पाठ तुम्ही करू.
देवावातलं मी नाही लावत.
ठीक आहे, I will agree. आणि थका का काही करा, घरी आल्यानंतर तर घरचे कामं राहते. सकाळचे माझे भांडे, नाश्ता केलेले अजूनही घासून नाही झाले. आता आली आहे जॉबवरून, आता पिणार पहिले चाय. चाय मांडली, आता करतो पर्सनल लाईफ शेअर तुमच्याशी. गेली 10 वर्ष तर करतच होती, पण आईच्या घरी इतकं बर्डन नव्हतं. थकून आल्यानंतर मग आईला काय म्हणते, आई तू कर ना गं, आता इथं कोण म्हणणार ना सासूबाई ना आई, झक मार के तो करना ही पडेगा अपने को. मग थकून राहा का काहीच राहा. पण मी हे व्हिडिओ वगैरे बनवते ना, तर मी थोडंफार थकवा निघूनही जाते माझा. आणि आता तर चाय पिल्यानंतर माझा मूड फ्रेश होतेच. रिस्पॉन्सिबिलिटी आपली आहे तर आपल्यालाच करावं लागेल, कोण करणार? सगळ्यांसोबतच हे चाल, सगळ्यांचे हेच हाल आहे. मित्रांनो, लोक दारू आणि बियर चेस करते, आम्ही चाय चेस करतो. चेस.
हां.
अहो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
सांग.
मी माहीत आहे आज मेथीची भाजी कितीची आणली?
हम्म.
5 रुपयाची.
फक्त?
हो, झाला का नाही फायदा?
झाला झाला.
बड़े खतरनाक लोग हैं।
तर मित्रांनो, माझ्या मामाच्या मुलीशिवाय माझा काही पान हालत नाही, तर हिला घेऊन चालली मी माझ्या मामाच्या घराकडे. हे नेहमीच लाजते, हिला कायची लाज लागते तर माहीत नाही. आणि हा माझा लवर. तर मित्रांनो, आम्ही चाललो तिघे माझ्या मामाच्या लहान मामाच्या घरी, ज्यांना मुलगी झाली आहे, जानवा निघाला आहे, तर जानवाचं जेवण ठेवले आहे, तर आज जेवण करायसाठी चाललो. तर तिथे गेल्यानंतर समोरचे अपडेट देतो मी तुम्हाला. तर का कशी माय चंद्रपुराची थंडी, मोठा दव लागे. मग आम्हाला भेटली रस्त्यामध्ये जाता जाता लक्ष्मी क्लिनिकल लॅब. इथं हे रील दाखवलं तर 20% डिस्काउंट तुम्हाला मिळेल. आणि मग फायनली आम्ही मग लहान मामाच्या घरी पोहोचलेले आहो. अरे बापरे, हे काही नाही, एवढी मोठी बाल्टीच घेऊन येत आहे, माझे पायच धुतो. सॉक्स सॉक्स लावला मी सॉक्स. लहान मुलगी जाई राहणार त्यांच्या घरी, तर लक्षात ठेवा की पायावर पाणी टाकणं खूप जरुरी आहे, कारण आपल्या पायासरशी त्यांच्या घरात काही गेलं नाही पाहिजे. मग हे माझे बाबा लहानच्या लेकरासारखे कसे बालावर खेळत आहे, एकदमच पण काही असो, म्हातारपण आणि बालपण सारखाच असते नाही का? लहान हरकते केल्याशिवाय मजा नाही आहे लाईफची. हे का सिरियस लाईफ जगणं, मला पण अशीच लाईफ आवडते. मी पण म्हातारी होईन तर मी अशीच हरकते करीन. मग फायनली आम्ही मामीच्या रूममध्ये एंट्री केलो आणि क्यूटशी बेबी गर्लला आम्ही बघायला आलो. हे किती छान दिसत आहे, किती क्युटी गर्ल आहे. तिच्या पायाला सॉक्स लावून देत होते मग मामी. मग झालं आणि मग थोडंसं लसूण शिलायचं होतं, लसूण शिलायला बसलो आम्ही.
रेशमी.
तर हे मग माझ्या भावाचे लहान लहान मित्र. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय सगळेजण, बाय करा.
Bye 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 bye.